वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा shravan महिना हा अतिशय महत्त्वाचा समजला जातो, कारण जे काही संशोधन करायचं असतं वैज्ञानिकांसाठी त्यांच्यासाठी जे मोकळं आकाश लागतं तर shravan महिन्यामधला जो ऋतू बदल असतो हा त्यांच्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर सगळ्यांचं नॉनव्हेज बंद झाल्यामुळे मत्स्य असेल किंवा नॉनव्हेज प्रकारातील हे काही गोष्टी आहेत यांच्या प्रजननासाठी हा काळ महत्त्वाचा असतो आणि हा त्यांच्या प्रजनन होण्यासाठी गरजेचा असल्यामुळे आपल्या शास्त्रामध्ये त्याला आध्यात्मिक जोड दिल्यामुळे त्या जातीचं सुद्धा संरक्षण व्हायला मदत होते. आता हा झाला शास्त्रीय भाग किंवा वैज्ञानिक भाग. आता आपण बघूया की shravan महिन्यामध्ये पूजेला इतकं महत्त्व का? तर चातुर्मासामध्ये भगवान शिव जे आहेत ते विष्णूच्या उपासनेमध्ये लीन असतात आणि जेव्हा शिव भगवान उपासनेमध्ये लीन असतात त्यावेळेस आपण अगदी नुसतं नामस्मरण जरी केलं तरी सुद्धा देवता प्रसन्न होतात आणि ज्या उपासनेने आपल्याला खूप वेळ लागतो फलित व्हायला तीच उपासना या चातुर्मासामध्ये खूप लवकर फलित होते. आणि म्हणूनच चातुर्मासामध्ये कुठलाही पूजा, उपासना किंवा कोणतंही अनुष्ठान जर आपण केलं तर त्याचं फळ आपल्याला खूप लवकर मिळतं. त्यामुळे चातुर्मास आणि shravan महिना या दोन्ही गोष्टींचं आध्यात्मिक महत्त्व हे खूप जास्त आहे. धन्यवाद.
बघता मानस होते दंग होते.